तुमची मेडिक्लेम आहे का? तुमच्या मेडिक्लेममध्ये जर क्लेम आला तर सगळे पैसे तुम्हाला मिळावेत असं वाटतं का? म्हणजे क्लेमच्या वेळेला येणारं डिडक्शन कमीत कमी असावं असं तुम्हाला वाटतं का? मग आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि हो, माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. नमस्कार मंडळी, मी swarda kulkarni घेऊन आले आहे माझं YouTube चॅनल ज्याचं नाव आहे askswarda. आत्ताच मी एक व्हिडिओ केला आणि ज्या व्हिडिओला अतिशय उत्तम प्रतिसाद मिळाला. याच व्हिडिओचा शेवट होत असताना मला बऱ्याच जणांनी प्रश्न विचारला की तू सगळं सांगतेस ते बरोबर आहे, पण यातलं Sublimit हा प्रकार काही कळला नाही. सो आजचा विषय मी स्पेशली अशा लोकांसाठी घेतला आहे की ज्यांच्याकडे ऑलरेडी मेडिक्लेम पॉलिसी आहे, पण त्या पॉलिसीमध्ये जर कधी क्लेम आला तर क्लेममध्ये डिडक्शन कुठकुठल्या गोष्टींमुळे होऊ शकतं हे त्यांना माहीतच नाही आहे. सो आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत Sublimit, कॅपिंग आणि Co-Payment. सुरू करूयात. बऱ्याच जणांकडे मेडिक्लेम असते, काहींना तर क्लेमचा अनुभवही आलेला असतो आणि क्लेम घेताना म्हणजे क्लेम केल्यावर हॉस्पिटलायझेशनच्या दरम्यानचा जो खर्च असतो तो मात्र कमी मिळाला म्हणून त्यांची नाराजी असते. अशा वेळेला त्यांना आम्हाला समजवता समजवता मुश्किल होऊन जातं की नेमकं पॉलिसीमध्ये तुम्हाला क्लेम का कमी मिळाला. सो तुम्हाला जर हे आधीपासून माहीत असेल की जर तुमच्या पॉलिसीमध्ये कुठे कुठे Co-Payment आहे, कुठे कुठे कॅपिंग आहे आणि कशा कशाला सबलिमिट्स आहेत, तर तुम्हाला क्लेम मिळताना अडचण येणार नाही. सो आपण समजून घेऊयात Co-Payment म्हणजे काय. जनरली ज्या वेळेला आपण सिक्स्टी एज क्रॉस करतो, साठ वयाची साठ वर्ष पूर्ण करतो, त्यानंतर मेडिक्लेममध्ये बऱ्याच पॉलिसीजमध्ये Co-Payment नावाचा प्रकार असतो. Co-Payment म्हणजे काय, तर जो काही क्लेमचा खर्च येईल त्याच्या दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, काही काही ठिकाणी पन्नास टक्के हे Co-Payment असतं. म्हणजे जो खर्च येईल त्याच्या त्या पर्सेंटेजमधला खर्च आपण बेअर करायचा आणि उरलेला खर्च आपल्याला कंपनी देत असते. आता हा खर्च बऱ्याचशा पॉलिसीजमध्ये आपल्याला वेव पण करता येतो, म्हणजे ॲडिशनल अमाऊंट देऊन हे Co-Payment आपल्याला नलिफाय करता येतं. त्यामुळे को पेमेंटमुळे येणारा जो काही ॲडिशनल खर्च आहे किंवा होणारं डिडक्शन आहे ते आपण टाळू शकतो.
मग लोकांचा प्रश्न असतो की Sublimit म्हणजे काय? तुम्ही बघितलं असेल की आपल्याला आजारपणासाठी मिळणारा सगळा खर्च मेडिक्लेममधनं मिळतो असं बऱ्याचदा एजंट आपल्याला सांगतो, पण आजारपणाच्या दरम्यानचा पूर्ण खर्च मिळतो याची मात्र कोणीही गॅरंटी देत नाही. त्याचं कारण असतं की कुठलं आजारपण येईल, त्या आजाराला काय Sublimit आहे हे कुठलाच एजंट तुम्हाला कधीच सांगू शकत नाही. त्यामध्ये काय असतं, उदाहरणार्थ जर आपण मोतीबिंदू ह्या गोष्टीसाठी ॲडमिट झालो, मोतीबिंदूचं ऑपरेशन करण्यासाठी ॲडमिट झालो, तर त्यासाठी ठरवून दिलेली रक्कम ही ठराविक असते प्रत्येक पॉलिसीमध्ये. मग त्याला Sublimit असं म्हणतात. म्हणजेच काय, तर एखाद्या आजारासाठी येणारा खर्च हा ठराविक ठरवून दिलेला असतो आणि तोच आपल्याला पॉलिसीमध्ये क्लेमच्या दरम्यान मिळतो, ह्याला Sublimit असं म्हणतात. कॅपिंग म्हणजे काय? Co-Payment झालं, Sublimit झालं, तिसरा मुद्दा आला कॅपिंग. कॅपिंग म्हणजे काय, जर आपली पॉलिसी तीन लाखाची असेल, मिनिमम सांगते बरं का, तीन लाखाची असेल तर आपल्या रूम रेंटवर वन पर्सेंटचं कॅपिंग असतं. म्हणजे काय, तर आपल्याला तीन हजार रुपये पर डे प्रमाणेच रूम रेंट मिळतं. आता तुम्ही विचाराल की तीन हजाराच्या वर झालं तर काय? अर्थातच आपण बेअर करायचे, म्हणूनच तर आपल्या पॉलिसीच्या क्लेममध्ये आपल्याला डिडक्शन होतं. आता हीच गोष्ट होते ज्या वेळेला त्याच पॉलिसीमध्ये आपल्याला I C यूचे चार्जेस मिळायचे असतात तेव्हा त्यावेळेला कॅपिंग असतं टू पर्सेंटचं, म्हणजे तीन लाखाची पॉलिसी आणि जर I C यूमध्ये आपल्याला ठेवावं लागलं, ॲडमिट राहावं लागलं तर आपल्याला सहा हजार रुपये पर डे मिळतात. मग त्यावरचा जो खर्च येतो तो आपल्याला बेअर करावा लागतो. मग तिथे होतं आपल्या पॉलिसीच्या मेडिक्लेमच्या क्लेममधलं डिडक्शन. क्लेममध्ये डिडक्शन होऊ नये म्हणून काय काय काळजी घ्याल? सगळ्यात महत्त्वाचं, पॉलिसीमध्ये Co-Payment किती आहे आणि कशासाठी आहे ते समजून घ्या. दुसरं, Sublimit कोणकोणत्या आजारांसाठी आणि किती Sublimit आहे हे समजून घ्या आणि कॅपिंग कशा कशाला आहे आणि ते किती पर्सेंटमध्ये आहे हे समजून घ्या. म्हणजे ज्या वेळेला तुम्हाला हॉस्पिटलायझेशनची गरज पडेल त्यावेळेला तुम्हाला अतिरिक्त जी काही रक्कम आहे त्याची तरतूद करून ठेवता येईल. बरं, आता बरेच जण असं म्हणतात की माझ्याकडे ऑलरेडी मेडिक्लेम आहे, मग काय करू शकतो? तर आपल्याला आपल्या पॉलिसीच्या रिन्युअलच्या वेळेला त्यामध्ये बदल करून घेता येऊ शकतो. म्हणजे काय, तर कुठलंही Co-Payment, Sublimit, कॅपिंग नसेल अशी पॉलिसी आपण घेऊ शकतो. मग त्याला काय करता येतं, एक तर पोर्टॅबिलिटी करता येते, दुसरं आपल्याला मायग्रेशन करता येतं, म्हणजे त्याच कंपनीतल्या या सगळ्या गोष्टी नसलेल्या एखाद्या पॉलिसीमध्ये आपल्याला शिफ्ट होता येतं किंवा दुसऱ्या कंपनीच्या एखाद्या प्रॉडक्टमध्ये जाता येतं. पण ही गोष्ट रिन्युअलच्या वेळेसच करता येते बरं का. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या पॉलिसीच्या रिन्युअलच्या वेळेस आपल्याला आपल्या पॉलिसीमध्ये काय काय बदल करता येऊ शकतात ह्याची माहिती देणारा मी पूर्ण एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. जर तो तुम्ही अजूनही बघितला नसेल तर प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की बघा, कारण आपली पॉलिसी कधी ना कधी रिन्युअलला नक्की येते. सो अशी पॉलिसी घेत असताना किंवा रिन्युअलच्या वेळेस अर्थातच आपल्या आत्ताच्या पॉलिसीमध्ये आणि नवीन घेत असलेल्या पॉलिसीमध्ये प्रीमियममध्ये फरक नक्की पडतो. म्हणजे काय, जेव्हा आपण नवीन पॉलिसी घ्यायला जातो तेव्हा आपण समोरच्याला सांगतो की बाबा रे रिझनेबल पॉलिसी दे, पण रिझनेबल पॉलिसी काढल्यामुळे त्या पॉलिसीमध्ये को-पेमेंट असतं, Sublimit असतं, कॅपिंग असतं. आता याच गोष्टी जर आपण रिन्युअलच्या वेळेस बदलायला गेलो तर आपण नवीन घेत असलेल्या पॉलिसीमध्ये प्रीमियममध्ये नक्की फरक पडेल. मग आपण काय केलं पाहिजे, तर आपल्या पॉलिसीसाठी लागणाऱ्या प्रीमियमची सहा महिने आधीपासून तरतूद करून ठेवली पाहिजे. नाही तर अगदी वेळेवर जर ठरलं तर आपल्याला त्या पॉलिसीमध्ये ई एम आयचा ऑप्शन आहे का, किंवा क्रेडिट कार्डनी पेमेंट केल्यावर आपल्याला त्या पॉलिसीमध्ये नवीन बेनिफिट सगळे घेऊन प्रीमियम परवडणार आहे का, ह्याचा विचार केला पाहिजे, जेणेकरून आपल्याला पुरेपूर कव्हरेज मिळतं. मला सांगा, को-पेमेंट, कॅपिंग, Sublimit तुम्हाला कळलं आहे ना? कारण आजच्या व्हिडिओचा विषय हाच आहे. नसेल कळलं तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पुन्हा पुन्हा बघा आणि हो, आपले फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्स यांच्यासोबत नक्की शेअर करा, कारण आपल्या क्लेमच्या वेळेला जर पैसे कुठे कमी मिळाले हे कळलंच नाही तर काय उपयोग. असेच काही विषय घेऊन मी माझं YouTube channel घेऊन आले आहे, ज्याचं नाव आहे askswarda. हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.